बघा, चंद्रभागेच्या तीरी उभे मंदिरी शोभे विटेवरी. कसं आहे बघा पुंडलिकाचं मंदिर, कसं वैष्णवांचा सोहळा बघा कसा आहे.
चंद्रभागा नदी, भीमा नदी, पंढरपूर तालुका, पंढरपूर जिल्हा, सोलापूर आपण पाहत आहात. आषाढी वारीनिमित्त भक्तगणांची मांदियाळी पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. भक्तीचा महापूर आलेला आहे पंढरपूरमध्ये. पाहू शकता चंद्रभागा नदी आणि भक्त या चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी चंद्रभागा नदी.
त्यांनी अंगावर गुलाबी शर्ट आणि काळी जीन्स घातलेली आहे. लक्षात घ्या, वय वर्ष 7, अंगावर गुलाबी शर्ट आणि काळी जीन्स घातलेली आहे. जर असा कोणी मुलगा आढळून आल्यास त्यांनी
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी उभा क्षणभरी विटेवरी. माझ पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म मिलेगा, चरणी वाहे भीमा उदरी जेगा. बघा, चंद्रभागाच्या तीरी आता आंघोळ करायला आले. झाली आता आंघोळ.
थांबा माऊली, सरकू नका पुढे, सरकू नका पुढे. थांबवलेलं आहे तुम्हाला. आता उभं राहायला परत जागा राहत नाही, चेंगरा चेंगरी होणार परत. थांबा, जागेवर थांबा.
चला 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 चला, सगळ्यांचं स्वागत स्वागत स्वागत. चला.
1 नंबर, 2 नंबर होल्ड, 3 आणि 4 सुरू आहे. हे इथं मध्ये थांबू नका. हा महिलांचा ग्रुप कोण थांबलाय, मध्ये थांबू नका. चला चालत राहा, चालत राहा, थांबू नका इथे. चला चालत राहा, चला लवकर लवकर पुढे चला.